ना सगळी पूजेची तयारी चालू आहे आता. हातावरती मेहंदी काढलेली आहे ना, तर कल्याणी मस्त तिला खाऊ घालते. किती वाजले होते आपल्याला पूजा मांडता मांडता? घराची जी नवचंडिका पूजा करतोय ना, तिचा आज पहिला दिवस आहे आणि
श्रीखंड चंदन श्री पुष्पंद्रम माल्यादीन सुगंधी मालत व्यानाय स्वाहा उदनाय स्वाहा समानाय.
आता स्वयंपाक पण करू शकतो, कारण आपण आज आहे ना गॅसची त्याची पण पूजा केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये. तर काही जात आहे आम्ही आपल्या नवीन घराकडे आणि आता चालू आहे वास्तुशांतीची तयारी. आज आहे तेरा तारीख आणि आपली जी पूजा असणार आहे ना ती चौदा, पंधरा, सोळा अशी तीन दिवस असणार आहे. त्याचीच तयारी या ठिकाणी चालू आहे. आपले सगळे मेंबर या ठिकाणी आले. आपले सरपंच आहे, रवी भाऊ आहे, सार्थक आहे, अमोल भाऊ आहे, आशिष आहे, मयूर आहे, अजून तिकडे तीन जण आहे, इकडे आरोही आहे, ह्या मेहंदीवाल्या ताई आहे, कल्याणी आहे, सोनाली वहिनी आहे, भरपूर सारी गँग आहे. आणि या साईडला आहे ना सगळी पूजेची तयारी चालू आहे आता. हे बघा. हा, आणि आमचे भाऊ आहे, एकदम मस्त करता काम पण, एकदम भारी. आणि आम्ही ना त्या साईडला अशी लाईट वगैरे पण लावून घेतलेले आहे आणि ह्या साईडला आपण पूजा वगैरे मांडणार आहे. आणि उद्या नाही तर डेकोरेशन वगैरे झालं ना की मग पूजा अजूनच सुंदर दिसणार आहे. तर इकडे आहे ना पोरांच्या एवढ्या थंडीत गप्पा चालू आहे. आज थंडी जरा कमी आहे. तू एवढं लाजला का बरं? हम्म, लाज का बरं राहिला भैया? तू काय मॅटर केलं काय? पप्पी पप्पी घेतली काम माणसाची. या साईडला सार्थक चालू आहे व्हिडिओ एडिट. भाऊ बसून घ्या ना वहिनी, तुम्ही जोडीन जेवण केलं पाहिजे. वहिनीने हाताला मेहंदी लावली, तुम्ही खाऊ घातलं पाहिजे.
जेवण आले ते पहिले मामा.
हा का
मला म्हणलं ना तुम्ही जेवले का?
म्हटलं नाही वहिनी तुम्हाला तुम्ही जेवले काय? अरे बाप, मी तर बोललो नसतो माहिती का डायरेक्ट. हे काय खाताय?
खवा.
टाइमच काही भान आहे नाही तुम्हाला? काय धिंगाण लावला निवृत्ती?
कुद्या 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 रे कुद्या कुद्या रे कुद्या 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 रे कुद्या कुद्या नुसत्या सॅमसंग अठरा मध्ये काढ लावल्या.
नुसत्या कुद्या कुद्या कुद्या, नुसत्या कुद्या कुद्या कुद्या. अरे ते काय तो आपल्याला ना गुलाबजामुनसाठी ना खवा लागणार आहे ना, तर आम्ही ना आता टेस्टसाठी ना जयराम भाऊला खवा सांगितलेला होता बरं का आज.
सॅमसंग किती सांगा त्याच्यामध्ये.
तर जयराम भाऊनी अर्धा किलो खवा असेल तर जवळजवळ एक दाणा सोडला नाही, म्हणे मला डाएट करायचंय.
माझ्याकडे ते खाऊ कोण राहिलं म्हणून कोण राहिले?
मग त्यांना पन्नी दिली फक्त, ते डेअरी चालली पुढं.
आपण नाही दिली तुम्ही समोर नाही दिली.
कुठं दिसू राहिले तुम्हाला डेअरी?
आता उग मध्ये घेतलेली तुम्ही.
हा, मध्ये घेतलं.
श्वास सोडा भाऊ, श्वास सोडा, मागून हवा निघेल.
हा, श्वास सोडा काय.
श्वास सोडायच्या ऐवजी दुसरीकडून श्वास सोडतो.
हे काय जेवण राहिले इथं? गाडं कसं आम्ही काय हे म्हणायला
थांबा, स्टोरी आहे का स्टोरी?
आम्ही हे म्हणायला येत होतो ना, जर माझं उभं राहायचं आज पालायचा.
अरे बाप, लय हार्ड आहे भाऊ. भाऊ तुमचं नगदी ब्रेकअप होणार आहे आता.
दिली ते घालून जी होती ती बी.
आमच्या ना सह्याद्री मधल्या सगळ्या गाड्यांवर सह्याद्रीचं नाव आहे. जसं की ह्या गाडीवर आहे, ह्या गाडीवर आहे, ह्या गाडीवर आहे, आपल्या सगळ्या टू व्हीलर फोर व्हीलरवर आहे. पण एक गाडी आहे जयराम भाऊची, तिच्यावर सह्याद्री नाव नाही. ती गाडीच आता आम्ही बाहेर पोस्ट करून येतोय.
ते जयराम भाऊ तो नुसतं झाला बिचारा.
काही कर रे.
जरा मुझी गाडी तू उचलून आणली ना, त्यांचं तोंड बघत झालं. अरे गाडीवर सह्याद्री नाव कस काय नाहीये?
ते फुटलं होतं, आता डबल नवीन टाकला तर टाकू
कधी कधी कधी
आधी पण नव्हतं,
उद्या परवा टाकू.
जुन्या
आताच रात्री
आधी पण नव्हतं.
जुनं हे पोरं फोडलं ना ते हे गेली
हे बा,
मी काय म्हणतो, रात्री आताच
ती गाडी.
थांब थांब थांब. उद्या जर नाव दिसलं नाही तर तुमच्या गाडीचे सगळे टायर तुमच्या घरी पोहोचतील.
नाही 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 गाडी सगळं भाऊला उचलून घेऊ.
सगळं पोहोच
नाही नाही, अं, मी काय करू, आपण उद्या टाकून घेऊ. अं, उद्या आज दुकानात गेला भावा तेवढे आपण नाव टाकून घेऊ.
बाबर का तुम्हारे को आइटम कितने दे सकता, लेकिन तुम्हारे को तुम्हारी मिनी ब्लॉग की कसम.
मिनिमम करणार सोडून ते इतके कराय काय करणार म्हणून काय देता.
आरोहीची इतकी आईश चालू आहे माहिती का, तिने हातावरती मेहंदी काढलेली आहे ना, तर कल्याणी मस्त तिला खाऊ घालते. बापरे, मजाच मजा. पाणी पण देते का सकाळची सोय. काही आज आहे आपली पूजा आणि त्याच्यासाठीच आता या ठिकाणी माझं आवरलेलं आहे. मी मस्तपैकी व्हाईट शर्ट घातलंय, खाली ब्लॅक पॅन्ट घातलेली आहे. आणि काल आहे ना मी नवीन घरीच थांबलो होतो, सगळे पुजारी वगैरे पण आपल्या नवीन घरीच थांबलेले आहे. आता आहे ना खाली पूजा चालू झालेली आहे. तर पूजा बेसिकली तीन दिवस असणार आहे, नवचंडिका पूजा असल्यामुळे चौदा पंधरा सोळाला. आणि मध्येच भाऊचा फोन वाजलेला आहे, भाऊनी नवीन फोन घेतलेला आहे, म्हणजे वहिनीने गिफ्ट केलेला आहे. चला खाली जाऊ आपण आणि खाली मी तुम्हाला दाखवतो कशी पूजा मांडलेली आणि कशा पद्धतीने पूजा चालू आहे. या साईडला आपली पूजा मांडलेली आहे. पूजा किती सुंदर दिसते. काल किती वाजले होते आपल्याला पूजा मांडता मांडता?
चार.
<laughs> सकाळच्या चार वाजेपर्यंत त्यांनी पूजा वगैरे मांडली आणि आता डेकोरेशन पण करणार आहे. फुलं पण आणले बरं का आपण, आपल्याला रांगोळी काढायची ना फुलाची इथं.
रांगोळी रांगोळी.
भाऊ बरं आहे का आपलं माईक? पप्पा पण या साईडला मस्तपैकी धोती बिती घालून रेडी झालेले आहे. पप्पा धोतीला सांभाळले बरं का. अय मम्मी, पप्पाची धोती.
बांधून दिली त्यांनी.
आणि आज आहे ना पूजेचा पहिला दिवस आहे ना, म्हणून आरोही या साईडला आहे ना मस्तपैकी रांगोळी पण काढतीये. आरोही मस्त काढतीये. आता आहे ना तुला सोळा तारखेला रांगोळी काढायचं टेन्शन नाही, मी पूर्ण रांगोळी काढायचं एका जणाला देऊन टाकलेलं आहे.
जमली का?
ते एकदम भारी रांगोळी काढणार आहे. प्लस तिथं नाही का समोर एंट्रीच्या तिथं आपल्या सह्याद्रीचं नाव पण काढणार आहे.
हो का? ते लय छान काढतात रे, फटाफट पण काढतात. आपल्याला प्रॅक्टिस नसते ना.
आपण आपल्या घराची जी नवचंडिका पूजा करतोय ना, तिचा आज पहिला दिवस आहे आणि आज पहिल्या दिवशीची पूजा होणार आहे. हे बघा, हर्षदचा चेहरा इतका ड्राय पडलाय. मम्मी हे बघ,
ऐकत नाही तो. मी त्याला किती वेळच म्हणते बॉडी लोशन लाव, चेहऱ्याला काहीतरी लाव.
पड रे, किती ड्राय पडलाय बघ फेस. आरोहीनी रांगोळीमध्ये ना सह्याद्री नाव पण काढलेलं आहे. सुस्वागतम. तर आता ना आम्ही माईक साठी स्टँड आणायला चाललोय, कारण पूजा आहे ना खूप वेळपर्यंत चालणार आहे, तर त्यांचे ना हात दुखून जातील, त्यासाठी स्टँड पाहिजे माईक ठेवायला. आपलं माईक स्पीकर आपलं सगळं घरचंच आहे. तर आता जयराम भाऊ आणि मी ना माईकचं स्टँड आणायला चाललेलो आहे. जयराम भाऊ मी गेलो आणि मस्तपैकी ना माईकचे स्टँड पण घेऊन आलेलो आहे. चला आता माईकचे स्टँड लावून देऊ.
गणपती देवता भ्यो नमो नमः. अभिषेकार्थ अक्षतां समर्पयामि स्नानं समर्पयामि. एक पाणी वाहून द्यायचं गणपती बाप्पावरती. अर्घ्यपाद स्नानं गंध अगवामध्ये बुडवायचं, जमिनीला हात लावायचा आतमध्ये. पृष्ठयामी. एक पळीभर पाणी त्या कलेशामध्ये व्हायचं. इमं मे वरुण कलेशं समर्पयामि. पंचनद्या सरस्वती वदन शुद्धोदक स्नानं व्हायचा. कांडत कांडत दुर्वां दर्शन व नमस्कारान् करोमि. हि देवा गांडा मद सविता देवा नमस्कारान् करोमि. हि लोणामध्ये सांगेल मी त्यावेळेस ओम नमः शिवाय म्हणायचं. तुळजापूरची तुळजा भवानी.
तर आरोही सुद्धा या ठिकाणी आवरून आली. हे बघा, मस्त दिसते.
ओम कोटराक्षसाय नमः.
आता रोज साडी घाला. आता तीन दिवस पूजा आहे ना, उद्या पण साडी, परवा पण साडी.
ओम रुद्राय नमः. ओम भूतवदनाय नमः.
परवा तर साडीच आहे ना वाटतं. साऊथ इंडियन लुक आहे, साऊथ इंडियन.
ओम शुक्रधराय नमः.
आणि या साईडला आप्पा पण आलेले आहे ना, आमचा खंबा पण आलेला आहे. ए अरे, मी आता कोणाच तरी ड्रेस बघितला भावा असा. अमोलने पण सेम घातलेला आहे. आप्पा कुठे काय होते काल मदत करायला यायची तर?
ओम सर्पाय नमः. ओम
बघा ना पूजा कशी मांडलेली आहे, बघा ना.
म्हणायचं काश्यप कुलगोत्र उत्पन्नाः नाम्यः विज्ञानः यावत् भागीरथी गंगा यावत् महेश्वरा यावत् प्रकाशते भानु तावत् ओम विजयी भव. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव स्वस्ति न इंद्रवृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न
गवामहे प्रियानन्तवः प्रियपतिगुं गवामहे निधीनन्तवः निधिपतिगुं गवामहे वसो मान्य सुतत्मत्प्रसादे भविष्य संशयात महाराज की विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पदे मनसा स्मरामि.
गजानन गणपती महाराज की जय. हा, पहिल्यासारखंच हा.
हो, हा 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 इकडे लावायचा कांदा, बरोबर.
तदेव थांबा, तिकडे इकडे.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्र.
देव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं देवबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
भाऊ तुम्ही पण तसंच करायचं, काकाने काकून केलं तसं. तदेव लक्ष्मी पदे मनसा स्मरामि. धियो यो नः प्रचोदयात्.
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
शुद्धोदक शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणी नमस्तुते. समराय सहस्र प्रक्षलम प्रक्षलम नैवेद्यम समर्पयामि. अग्नि प्रज्वलित करायचे तर ओम महाज्वालाय विद्महे अग्निमध्याय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात्.
घ्या, चालू करायचं.
अग्निनारायण भगवान की जय.
की जय.
ओम महाज्वालाय विद्महे अग्निमध्याय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात्. अग्निनारायण भगवान की जय.
भगवान
ते अग्नीला हळदी कुंकू.
हा मोठा काय लावत नाही ताई, त्याला हळदी कुंकू वाहून द्या, याला हळदी कुंकू हा मोठ्याला पलीकडच्याला, तो पलीकडचा प्रज्वलित करा.
हा करू बंद.
नाही, चहा सहा सात आठ नऊ दहा कप चहा करायचा आणि सगळ्यांना चहा द्यायचा, कारण तुम्ही अग्नीची पूजा केलेली म्हणून तुमच्या हाताने चहा करायचा.
आम्हाला तीन दिवस डाएट मारले, आम्ही तीन चहा घेणार आज.
वाटलं सपोर्टला कोणाला एखाद्याला सपोर्टला घेतलं तरी चालेल.
चालेल. आम्ही घेणार चहा.
चला बाकीचे खाली घ्या. ताईची जिम्मेदारी ना आता किचन सांभाळायची.
दूध तू का घालतो आपण?
बंद करून टाका आता बाकी.
दूध तू का घालतो?
हो आता.
अग्निनारायणाला कृष्ण अर्पण.
नाही का करतो आपण ते?
हा ते पूजेमध्ये सर्व सांगितलं जाईल.
याच्यात सांग ना आमच्या
नाही त्याच्यात नाही, सध्या त्याच्यात नाही, पूजेमध्ये सगळं सांगतो.
लोक लोक देतील डायरेक्ट का?
तर आता गृहप्रवेश पण झालेला आहे आणि आपल्या गॅसची पूजा पण झालेली आहे आणि आता आहे ना आम्हाला दूध उतू घालायचंय.
दूध उतू केल्यानंतर आरोही चहा आपण करणार आहे. त्यांनी चहा पण करायला लावलेली आहे.
हा, सर्वांना चहा.
हे बाई मागची चहा प्यायला किती
आम्ही चहा पितो.
हे बघ, चहा
उत्सुक आहे.
आम्ही चहा सोडलीच पण आज चहा पितो.
वाले मेंबर.
कधी सोडली होती?
अजून दूध आणून द्या थोडंफार.
एकोणीसशे बहात्तरला. या ठिकाणी ना गॅसची पण पूजा झालेली आहे आपल्या. त्याच्यानंतर आपण दूध पण उतू जाऊ दिलेलं आहे. हे बघा या ठिकाणी ठिकाणी ना वहिनीला आणि कल्याणीला पण एक काम लावलेलं आहे आम्ही. त्यांना आहे ना असे फुलं आहे ना असे कापायचे आणि पूर्ण पाकळ्या पाकळ्या करायचे आहे. आरोहीने तर खरंच मस्तपैकी चहा केलेली आहे, जमलं. सकाळचं आहे ना मी काहीच खाल्लेलं नाही, नाश्ता पण नाही केलेला आहे. आता आहे ना मला खूप जास्त भूक लागलेली आहे.
आता हे ना इथं होम बनवत आहे.
हा करा डायरेक्ट कान मोठा मोठा खडा काढून घ्या त्यातला.
आता आहे ना मला हवन करायचं आहे, त्यासाठी शेण आणि चिखल आहे ना असं प्रॉपर करायचं आहे आणि त्याला प्रॉपर असं सारून घ्यायचं आहे.
कोणत्या लगेच टेन्शन नको.
पप्पाला म्हणा बाजूला. लय मजा येते मला, लय सॅटिस्फाईंग वाटतंय ते करायला.
खेळण्यावानी
चिकन खेळा का?
दादा तिथं असं एवढं नाही करायचं, ते आजी चोपडं करता येतं बघा, आजी सारवून नाही ते आपल्याला.
कमी करू गेला
त्याला काही माहिती आहे वामाचं.
हा नाही बरोबर काय माहिती नाही होमाचं.
तरी तू हा हा बस बस
आमचं दुसरं होतं तरी माहिती होमाचं. हा चिकन केलं तिकडे केलं मोठं ढिगार. आमच्या आजी तर बाकी भारी केलं.
तुम्हाला भाऊ पाहिजे हे मामाची पोरगी काय माहिती आपल्या
बोल बच्चन.
आमच्या आजी बाकी भारी करायला.
हा बस सकाळ.
मध्ये माती ज्यादा
आजी तुम्ही शिकेल ना केलं?
ते मय नाही ना.
तर आता आहे ना आम्ही हवन आहे ना प्रॉपर सारवलेलं आहे. अक्का पण या साईडला आहे, म्हणून भाऊ आहे, आम्ही तिघं पण मस्तपैकी भिडलेलो आहे. प्लास्टर करायचंय त्याचं हवनचं.
म्हणू मस्त आर्टिस्ट आहे आमचे.
आर्टिस्ट म्हणू.
आर्टिस्ट म्हणू.
पूजेमध्ये ना मध्येच ब्रेक झालेला आहे आणि आता आहे ना आम्हाला हे ग्राउंड आहे ना थोडंसं क्लीन करून घ्यायचंय, म्हणजे साईड साईडचं आहे ना थोडं छाटून वगैरे घ्यायचंय, कारण आपली जी साऊंड सिस्टमची गाडी असणार आहे ना ते आपण इथंच उतरवणार आहे आणि जमलंच तर आपल्या फोर व्हीलर टू व्हीलर ते आपण इथंच लावणार आहे. आता ना आमची या ठिकाणी साफसफाई मोहीम चालू झालेली आहे. अमोल भुनी घेतलंय मनावरती, निवृत्तीने पण घेतलंय मनावर जरा. वा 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 वा, व्हेरी गुड अमोल भाऊ. अमोल भाऊला चांगली बायको भेटेल. सॉरी सॉरी सॉरी, अमोल भाऊ भेटलेली आहे. जयराम भाऊला चांगली बायको भेटेल, पण जयराम भुनी जर पावडा हातात घेतलं तरच. तर आम्ही सगळ्यांनी मिळून ना गल्ली इतकी स्वच्छ केलेली आहे माहिती आहे का. हे बघा इतकं घाण झालं होतं इथं, गवत आणि ते होतं, आम्ही पूर्ण आवरलं. इथं पण थोडं असं प्लेन करून घेतलेलं आहे आणि आता गल्ली इतकी सुंदर दिसते ना. हे बघा एक नंबर. सोसायटीवाले पण म्हणतील सह्याद्रीवाल्यामध्ये काहीतरी बात आहे. सगळे भेटले का आम्हाला? काय रे आशिष, सह्याद्रीवाले काहीतरी स्पेशल आहे. जिथं आता तिथं स्पेशल होऊन जातं डायरेक्ट. आता मस्त दिसतंय. कसं दिसतंय कार्तिक?
भारी
एक नंबर दिसतोय.
भारी दिसतंय, एक नंबर.
एकच नंबर. ना घरी जाऊन आहे ना आरोहीन ते पण आलेले स्वयंपाक करून. आम्ही गल्ली बघितली किती स्वच्छ केली.
स्वच्छता मोहीम ऑन झाली यांची.
हे पण बघितलं की हे किती खराब होतं, पूर्ण आवरलं डायरेक्ट आम्ही.
विषय का मग काय भाऊ, मस्त मस्त केलं.
अय यार तू कौतुक नाही करणार?
अरे हा ना, मी हँग झाले, एवढं स्वच्छ केलंय.
हा
तुझ्या हातात झाडू ना लगेच कळतंय तू साफ केलंय.
yes, thank you, I love you. माझ्या कामाचं कौतुक केलं, लय भारी वाटलं. ऍक्च्युली हे काम सगळं मीच नाही केलं, सगळ्या टीमने मिळून केलं. त्याच्यामुळे गल्ली एकदमच स्वच्छ आणि सुंदर होऊन गेली.
जुन्या घरून आहे ना आम्ही या सर्वांचा स्वयंपाक घेऊन आलेलो होतो, पण तो आहे ना कमी पडत होता. त्यामुळे ना मला काय वाटलं की इथले जे सर्व मेंबर्स आहेत ना ते घरी जाणार आहेत जेवण करायसाठी, पण यांना आहे ना सर्वांना इथंच जेवायचं आहे. त्यामुळे आता आई गेलेलं आहे घरी, ते सर्व स्वयंपाक इकडे घेऊन येणार आहे, मग आम्ही इथे जेवणार आहे. आणि मी की नाही आता खालची पूजा दाखवते तुम्हाला, इतकी सुंदर रचली यार, मला ना म्हणजे असं बघतच राहावं वाटतं. एकदम फुलांची रांगोळी वगैरे खूप सुंदर लावलेली आहे. तर या साईडला हवन मांडलेलं आहे, त्याच्या साईडला ना एकदम सुंदर अशी फुलाची रांगोळी काढलेली आहे. ती फुलाची रांगोळी इतकी सुंदर दिसते ना, मीन्स एवढा पूर्ण जो भाग आहे ना तो खूपच सुंदर दिसतोय. खाली आलं ना की एकदम भारी वाईब्स येते, इतकी सुंदर वाटतंय ना, मीन्स असं इथेच थांबावं वाटतंय. थंडी वाजतीये पण तरी पण इथेच थांबावं वाटतंय, कारण की असं बघतच राहावं वाटतंय. एक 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 गोष्ट इतकी सुंदर रचलेली आहे, एकदम मस्त. हे सर्व जे ड्रोन मध्ये वगैरे ठेवलेलं आहे ना ते खूप सुंदर दिसतंय, एकदम भारी यार. प्रॉपर जसं आम्ही विचार केला होता ना सेम तसंच होऊ लागलंय, त्यामुळे एकदम भारी वाटतं. त्याला बसलेला आहे बघा, हे भंडाऱ्याला बसलेले सगळे,
आणि आपल्या नवीन घरात आहे ना आपण आता स्वयंपाक पण करू शकतो, कारण आपण आज आहे ना गॅसची त्याची पण पूजा केलेली आहे.
किती भारी वाटतंय,
कसं वाटतंय नवीन घरात स्वयंपाक करताना?
लय भारी वाटतंय, मस्त फील येतोय.
आजपासून तू नवीन घरात पण स्वयंपाक करू शकते. काय धिंगाणं चालू आहे?
तर काय आता आम्ही फायनली चिमणी पण चालू केलेली आहे. चिमणीचा वापर करून बघतोय पहिल्यांदा लाईफ मध्ये. तुम्ही गेला का?
ते चिमणीला बांधून ठेवा, जायची उडून.
नाही, आम्ही पहिल्यांदाच यूज करून बघतोय चिमणी.
ते ना खाली पूजा बघण्यासाठी आलोच नव्हतो आणि आता पूजा बघा किती सुंदर मांडलेली हे बघा. इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना, इतकं सुंदर. वाव, कसं वाटतंय काय?
एक नंबर आहे डायरेक्ट.
लय भारी. आणि मला आहे ना थोडंसं इथं नाकावर लागले, इथं भिंत लागली चालता चालता, तर मी नाकाला सध्या टेप लावलाय, पण उद्या तो टेप पण नसेल. आणि आज आहे ना खूप जास्त मजा आली, मस्तपैकी पूजा पण संपन्न झाली. मम्मी अजून दोन दिवस पूजा आहे, तुझ्या पाठीची तयारी ठेव फक्त. उद्या जास्त टाइम आहे का पूजा अजून?
हो,
अरे बाप, पप्पाला सांगून ठेवा मग, कमरेची तयारी ठेवा म्हणा.
उद्या जास्त वेळ काही देऊ आपण, सुट्टी देऊ मध्ये मध्ये,
हा मध्ये मध्ये त्यांना ब्रेक द्या एक पाच पाच मिनिटाचा.
ब्रेक देऊ मध्ये मध्ये.
किती ते किती राहते पूजा?
पहाटे आता उद्या देवीचे
हा, किती वाजता सुरू आहे?
उद्या तरी किती वेळ चालेल?
भरपूर वेळ चालल.
अरे बाप, तयारी ठेवा मग, तयारी ठेवा.